उद्या मध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या देव छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने बावनभूमी शिवनेरी किल्ला सुंदर किल्ला पुणे येथून स्वराज्य यात्रा जी सुरू झाली तिथं उद्या चाळेगावात आगमन आहे या यात्रेमध्ये प्रांताच्या अध्यक्ष राष्ट्रपती जयंत पाटील साहेब खासदार रामोजी कोल्हे साहेब मेहबूब शेख फौजिया खान योगेश गव्हाणे जितेंद्रजी आव्हाड अनिल बाबू देशमुख अशी मान्यवर्ता यात्रेमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत या महायुती सरकारचे काळे कारनामे या महायुती सरकारची दुर्मी राजवट या महायुती सरकारचं प्रशासनाला वेठी धरून चाललेलं सगळ्या प्रकारचं दडपशाहीचं राजकारण याचा पर्दाफाश करण्यासाठी शेतकरी शेतमजूर बेरोजगार यांचे होणारे हाल अपेक्षा या सर्व गोष्टीचा उहापो करून ही दुर्मी राज घालण्यासाठी राज्य आणण्यासाठी सुरक्षित यात्रा सकाळी दहा वाजता भव्य रॅलीने अहिल्यादेवीचं अभिवादन करून बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार गाठून शिवाजी घाटावर तसनंतर बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून सावरकर चौका मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करून सदरची यात्रा विराम लॉन्स येथे त्या ठिकाणी जाहीर सभेचं रूपांतर होईल आणि त्या ठिकाणी महायुतीच्या काळ्या कारणानंतर पदा फास्ट केला जाईल आणि रेकर्चं राज्य आणण्याचं आवाहन या ठिकाणी जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब करतील असं या निमित्ताने मी आपण सांगू इच्छित महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि इतर सहकार्यांचं जे सरकार चाललंय प्रचंड खाली आणि राजरोष लूट प्रचंड बेरोजगारी महागाईचा बरका उठलेला असताना अत्यंत चुकीच्या दिशेने चाललेलं सरकार हे उठून टाकण्यासाठी माननीय शरदचंद्र साहेब यांच्या आशीर्वादाने प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी नऊ ऑगस्टपासून शिवछत्रपतींच्या विचाराचं सरकार आपल्या राज्यामध्ये आणण्यासाठी शिव यात्रा सुरू केलेली आहे आणि सगळ्यांना आव्हान करण्यासाठी ती उद्या चाळेगावमध्ये येत आहे तरी माझी सगळ्या चाळीगाववासियांना माझी विनंती असेल की उद्या या, या यात्रेसाठी आपण घोषण घेणे हजर राहावे ही माझी नामना विनंती असेल साप्ताहिक बसव भूमिकासह बीबीएन ट्वेंटी फोर न्यूज साठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे चाळीसगाव